आणखीन एक महत्वाची बातमी रामराजेंची वकिली करण्याची गरज नाही सत्ता आणि पद कायम राहणार नाही जयकुमार गोरेंचा रोहित पवारांना इशारा सत्ता आणि पद कायम राहणार नाही असं म्हणण्यात आलेलं आहे जयकुमार गोरेंनी रोहित पवारांना हा इशारा दिलाय त्यामुळे संघर्ष आणि सत्तेचं शानपण आम्हाला शिकवू नका माझं म्हणणं एवढंच आहे की आपण चौकशीला सामोरं जावा चौकशीमध्ये सत्य होईल आणि माझं एवढंच सांगणं आहे की जे जे कॉल रेकॉर्ड जे जे पुरावे समोर आलेले आहेत त्याच्यामध्ये आवाज माझा नाही एवढं सांग तेव्हा माझं एवढंच सांगणं रोळेजीला आहे लवकरच आणखीन काय घडामोडी घडतील आज उन्हात की उद्या मांडवाखाली येतील त्यामुळं फार आपण सोजवळ गप्पा मारू नये आणि आपन सत्य आहे नाही याच्या धमक्या आम्हाला देऊ नये जे जे तपासात समोर आले त्याची चौकशी या होते आणि ज्याची चौकशी होते त्यांनी स्पष्टीकरण द्यावं ना माझा आवाज नाही माझा फोन झाला नाही मी प्लॅन मध्ये नव्हतो मी काय केलं नाही हे कामराजानी बोलणं अपेक्षित आहे रोहित पवार त्यांची वकिली का करतात